दहा दहा वर्षाच्या दोन मुलींवर या लोकांनी अत्याचार केले त्याचे व्हिडिओ आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला त्यावेळेस या सभागृहामध्ये या पाद्र्यांसंदर्भात कोण का ना दहा वर्षाच्या मुलींवर दहा दहा वर्षांच्या माझ्याकडे एफ आयफर मी तुम्हाला दाखवतो मंत्री महोदय दहा दहा वर्षांच्या मुलींवर या पाद्र्यांनी बलात्कार केलाय पण त्यांनी असं म्हटलं की त्या लोकांना न्याय भयभीत झालेले अध्यक्ष महोदय भयभीत तर आमची लोक पण झाली मी तुम्हाला एक उदाहरण सायराट कोण बोललं कोण बोललं याच्या भावना काय त्या तर तुमच्या अध्यक्ष महोदय आधी महोदय सोनई पोलीस स्टेशन मध्ये सोनई पोलीस स्टेशन मध्ये नगर राहा दहा दहा वर्षाच्या दोन मुलींवर या लोकांनी अत्याचार केले त्याचे व्हिडिओ आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला त्यावेळेस या सभागृहामध्ये या पाद्र्यांसंदर्भात कोण का बोललो नाही चर्चेचा विषय बोलायला पाहिजे होत ना दहा दहा वर्षाच्या मुलींवर दहा दहा वर्षांच्या माझ्याकडे एफ आर आहे एफ आर मी तुम्हाला दाखवतो मंत्री महोदय दहा दहा वर्षांच्या मुलींवर या पाद्र्यांनी बलात्कार केलाय दहा वर्षाच्या आम्ही जवळ त्यांना भेटायला गेलो अध्यक्ष अध्यक्ष महोदय मंत्री महोदय ना डोक्याला आहे ना दहा वर्षाच्या मुली दहा वर्षाच्या मुली डोक्याला फडक बांधून आणल्या होत्या आमच्या समोर दहा वर्षाच्या मुलीला माहिती नव्हतं की मला तोंडाला बांधून का आहे अशा परिस्थितीमध्ये त्या लोकांवर अन्याय झालाय त्यांच्यावर बोलणार नाही का कोणा सभागृहामध्ये जे लोक ज्या आमच्या मंत्र्यांनी सरळ सांगितले अजिबात कुणी घाबरायचे नाही कुणावर अन्याय होणार नाही पण जर चुकीचं करत असेल आणि त्याच्या विरुद्ध जर आम्ही हिंदू धर्मातली लोक हिंदू धर्मातील लोकप्रतिनिधी म्हणजे आम्ही जर बोलत असेल तर त्याच्याबद्दल कुणी आमच्यावर आक्षेप पण घेतला पाहिजे अध्यक्ष मोदय आक्षेप पण घेतला पाहिजे अध्यक्ष मोदय तुम्ही ते ते सुरक्षित राहिले पाहिजे त्याच्याबद्दल आमच्या मंत्री महोदयांनी उत्तर दिले पण जर आमच्या दहा दहा अकरा अकरा सहा सहा वर्षांच्या मुलीवर अत्याचार होत असतील माझ्याकडे माझ्याकडे पुरावे मी विदाउट आणि त्यामुळं मंत्री महोदय तुम्ही जो निर्णय घेतलाय त्याच्याबद्दल आम्हाला कुणाला एक कसल्या आमच्या मनात संशय नाही पण जर असं कुणी जर अमानुषपणे चुकीचा संदेश झाला नाही पाहिजे चुकीचा संदेश झाला नाही पाहिजे अशा नरेटिव्ह विषय जर कोणी पसरवत असेल तर त्याच्यावरही सं सरकार लक्ष ठेवेल आणि त्या विषयावर योग्य ती पाळवू